तुम्ही सोशल मीडियावर महिलांच्या रिक्वेस्ट एक्सेप्ट करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी. बदलापूरमधल्या एका तरुणाला अंकिता जैन या बनावट नावाने फेसबुकवर रिक्वेस्ट आली होती. त्या तरुणाने रिक्वेस्ट एक्सेप्ट केली आणि त्यांचं चॅटिंग सुरू झालं. थोडंफार चॅटिंग झाल्यानंतर फसवण्यासाठी रिक्वेस्ट पाठवलेल्या बनावट अकाउंटवरून तरुणाला नंबर मागण्यात आला. मात्र सावध झालेल्या तरुणाने त्याचा नंबर न देता तिचाच नंबर मागितला. त्यानंतर तिने त्याला बाथरूममध्ये जायला सांगितलं. समोरची तरुणी नग्न अवस्थेत असताना तरुणाच्या फक्त चेहऱ्याचा वापर करून त्याला ब्लॅकमेल केलं जातं आणि शक्य होतील तितके पैसे उकळले जातात. हा तरुण वेळीच सावध झाल्याने याची आर्थिक फसवणूक टळली. यापूर्वी सुद्धा बदलापूर शहरात अनेकांसोबत असे प्रकरण घडले आहे. मात्र भीतीपोटी याबाबत बोलायला कोणीही समोर येत नाही किंवा तक्रारही करायला जात नाही. त्यामुळे तुम्हाला जर फेसबुकवर महिलांच्या नावाने रिक्वेस्ट येत असेल तर तुम्ही शहानिशा करूनच ती रिक्वेस्ट एक्सेप्ट करा, अन्यथा तुमची आर्थिक फसवणूक होऊ शकते. परराज्यात राहणारे तरुण तरुणी सर्रासपणे सोशल मीडियावर अनेकांची फसवणूक करतात. त्यामुळे पोलिसांच्या सायबर क्राईम विभागाने सुद्धा तत्पर राहून अशा तरुण तरुणींवर जरब बसवणं गरजेचं आहे. या बातमीत दाखवलेल्या तरुणीचा फोटो आणि नाव बनावट अकाउंटचं आहे. कोणाच्या अकाउंटशी साम्य असल्यास योगायोग समजावा, कारण ते अकाउंट बनावट आहे. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.